तर मंडळी, आता हिवाळा सुरू झाल्या म्हटल्यावर बाजारामध्ये एकदम ताज्या ताज्या आणि नवीन नवीन भाज्या यायला लागलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला या सीझनची म्हणजे हिवाळ्याच्या पहिल्या सीझनची एक रेसिपी दाखवणार आहे, एकदम वेगळ्या आणि हटके स्टाईलने. तर आता मी बाजारातून इथं फ्रेश ताजे गाजर आणले आहेत आणि ते 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून घेतलेत. ठेवून याच्यासाठी घेतले की कारण त्याला वेळ मिळाला नाही गाजर हलवा बनवायला. तर मी ते गाजर घेतलेत, आता सध्या त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. धुवून घेतल्यानंतर त्याला एका कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं आहे गाजराला. आणि त्याला जर वरतून जास्त जर म्हणजे जास्त निबार किंवा जास्त कोवळे असले तर त्याला छिलू नका किंवा निबार असले तर त्याला छिलून घ्या. आणि मी छिलून घेतलेले आहेत, तुम्ही नाही छिलले तरी चालेल. त्यानंतर छिलून घेतल्यानंतर त्याला एका परातीमध्ये किसणीने छान किसून घ्यायचे आहेत. आता इथे माझ्याकडं जाडसर आणि बारीक छिद्राची किसणी आहे. तर मोठे वरचे जे छिद्र किसणी दिसत आहे त्यामध्ये जे वरचे मोठे छिद्र आहेत त्यांनी मोठे गाजर किसले जाते आणि जी छोटी आहे खालच्या साईडला त्यांनी छोटे गाजर किसले जाते. तर मी छोट्या साईजचेच गाजर किसणार आहे, जास्त मोठे किसणार नाही, कारण जास्त मोठे होलनी किसले तर जास्त जाडसर होतात आणि ते पटकन शिजत नाहीत आणि मग गाजर हलवा पण हलवा खाल्ल्यासारखा लागत नाही. तर मी एकदम बारीक अशा याने किसून घेणार आहे. तुम्हाला जर अजूनच बारीक पाहिजे असेल तर तुम्ही आपली जी अद्रक किसायची किसणी असते त्याने पण किसले तरी चालेल. तर मी इथे एक एक करून हे गाजर किसून घेणार आहे. तर आतमधले जे गाजराचं पांढरं दिसतंय ते मी बाजूला काढणार आहे. तुम्ही नाही काढलं तरी चालेल, तसं सरळ किसून घेतलं तर तरीही चालेल. तर मी इथे अशाच पद्धतीने आपले सगळे गाजर किसून घेणार आहे. आपले गाजर किसून होत आहे तोपर्यंत तुम्ही जाऊन आपल्या सुंदर सुंदर हातांनी आपल्या Sonali's Homemaker या चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आपला गाजरचा हलवा कसा झाला आहे ते. तर इथे मी याच पद्धतीने बघा सगळे गाजर किसून घेतलेले आहे आणि त्याच्यामधील जी पिवळसर आणि पांढरं दोन्ही कलर मिक्स दिसतो ती शीर मी तशी ठेवली आहे. गाजरामध्ये जी असते ती थोडी थोडी आलेली आहे किसतानी, तर हरकत नाही, काही काही होणार नाही त्याने. मी काही घेतलं आहे आणि काही टाकलं आहे बाजूला, तर तुम्ही सगळं घेतलं तरी चालेल, छान लागतो गाजरचा हलवा, तसं काही नाही. तर इथे मी सगळं गाजर किसून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, कढई छान गरम करून घेतली आणि गाजर हलव्याला साजूक तूप जरा जास्तच लागतं, त्यामुळे मी इथे 3 ते 4 मोठे चमचे साजूक तूप टाकून घेतलं आहे. तूप जरा जास्तच जास्तच गरम करून घ्यायचं. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपलं जे किसलेलं गाजर आहे ते चांगलं व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि त्याला छान 5 मिनटं मस्त या तुपामध्ये गाजर छान परतून घ्यायचं आहे. एकदम पूर्णपणे सगळीकडून परतले जाईल या पद्धतीने 5 मिनटं परतून घ्यायचं आहे गाजर. गाजर परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत दूध, साय, साखर आणि तुम्हाला जे पाहिजे ते. तुम्हाला जर जायफळ टाकावं असं वाटलं तर जायफळ टाका, वेलची पावडर टाकायची असली तर वेलची पावडर ही तुम्ही इथे टाकू शकता. मी नाही टाकलेली कारण आमच्या घरात गाजर हलव्यामध्ये विलायची पावडर किंवा वेलची पावडर आवडत नाही.
मी फक्त इथे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, दूध टाकले, साखर टाकली आणि दुधाची साय टाकलेली आहे. तर मी हे तीनही जिन्नस टाकून एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही आणखी पण वाढवू शकता. तर मी इथे काजू बदाम टाकलेले आहे. तुम्हाला जर तुटीफुटी आवडत असेल तर तुम्ही तुटीफुटी पण टाकू शकता. तर मी फक्त काजू बदाम टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. दूध, साय आणि साखर अगोदर टाकलेली आहे आणि ती एकदम छान उकळूस तर म्हणजे छान आटूपर्यंत, पूर्णपणे घट्ट होईपर्यंत व्यवस्थित झाकण न ठेवताच याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे मिश्रण जे आपण टाकलेले जिन्नस आहे ते एकदम व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत आणि छान 5 ते 10 मिनटं याला छान कमी गॅसवर मंद आचेवर मस्त हा गाजर हलवा आपण शिजून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता तुम्ही, मी छान असा हा गाजर हलवा अधूनमधून आता आटून घेणार आहे, घट्ट करून घेणार आहे. तर इथे आता त्याला उकळी आलेली आहे आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं कलरसाठी फूड कलरही टाकू शकता, म्हणजे हलव्याला मस्त कलर येतो आणि मग तो दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण टेस्ट देतो. मी नाही टाकलेला कारण मी एकदम नॅचरल पद्धतीने इथे गाजरचा हलवा बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, पूर्णपणे गाजर एकदम घट्ट झालं आहे आणि आता कढईने पण त्याला सोडायला सुरुवात केली आहे. खूप छान झाला होता गाजर हलवा, एकदम मस्त झाला होता. मी 10 मिनटं तरी याला मंद आचेवर मस्त आटून घट्ट करून घेतला आणि आपला इथं गाजर हलवा तयार झाला. आवडल्यास सबस्क्राईब करा.